कुणाच्या मुखात जय श्रीराम असलं तरी महाराष्ट्राच्या मनात रामकृष्ण हरी आहे. तेव्हा समोर प्रश्न विचारण्याच्या आधी कानाखाली जाळ काढून विचारावंसं वाटतं. ज्या पुजाऱ्याच्या पायावर डोकं ठेवत होतो त्याच्या डोक्यावर पाय ठेवायला इथून पुढे कमी करायचं नाही.
जेव्हा ही भावना.
कर्जतच्या शिबिरामध्ये नकली आयाळ लावलेले सिंह डरकाळ्या फोडत होते. कामगार क्षेत्रात काम करत असताना ज्यांनी त्यांचा असा अमिट ठसा उमटवला, इतकंच नाही तर नगरसेवक म्हणून काम करत असताना त्यांच्या कामाचा ठसा हा आपण सर्वांनी पाहिलेला आहे, कळंबोलीवासियांनी पाहिला आहे आणि पनवेलकरांना सगळ्यांनाच त्याचा भविष्य काळात, नजीकच्या भविष्य काळात वारंवार प्रत्यय यावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. ते सतीशजी पाटील साहेब, पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. खरं तर मगाशी आपण घोषणा दिल्यात, पण सर्वप्रथम या रायगड जिल्ह्याच्या मातीत उभं राहताना या रायगड जिल्ह्याच्या मातीला अभिवादन करतो, कारण या मातीनं दोन फार महत्वाच्या प्रसंगात उभ्या जगाला स्वाभिमान काय असतो ते दाखवून दिलं. पहिली घटना होती ती छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ले रायगडावर झालेला राज्याभिषेक, ज्या घटनेनं आजही दाखवून दिलं की दिल्लीच्या तख्तासमोर झुकायचं नसतं तर ताठ मानेनं आणि स्वाभिमानानं उभं राहायचं असतं. आणि दुसरी घटना ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्यावर केलेला सत्याग्रह, जिथं पुन्हा स्वाभिमान जागला, जो मानवतेचा स्वाभिमान होता, जो मनुवादी प्रवृत्ती समोर झुकायचं नाही तर माणूस म्हणून ताठ मानेनं उभं राहायचं. आणि म्हणून म्हणून या रायगडच्या स्वाभिमानी मातीला सर्वात आधी नतमस्तक होतो. सर्व सन्माननीय व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करतो की यायला थोडा उशीर झाला, पण उशीर होण्याचं कारण होतं साहेब की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हरिभक्त परायण जेवढे सगळे कीर्तनकार आणि प्रवचनकार आहेत यांच्यासाठी चार दिवसांच्या हेल्थ कॅम्पचं आयोजन सुरू आहे. आणि हे हेल्थ कॅम्पचं आयोजन करत असताना एक महत्वाची गोष्ट जाणवली जी सुरुवातीलाच आपल्या समोर सांगू इच्छितो, कारण या हरिभक्त परायण सगळे जे महाराज आहे आपल्या सगळ्यांना, आपल्यातही फार मोठ्या प्रमाणावर आमची जुन्नर आंबेगावची मंडळी आहेत याची मला खात्री आहे, आहे ना? हा, कारण या सगळ्या कीर्तनकार मंडळी अध्यात्मातून प्रबोधनाची पालखी वाहत असतात आणि यांच्याशी बोलताना एक गोष्ट फार महत्वाची जाणवली माझ्या पत्रकार बांधवांनी, याची नक्की दखल घ्यावी, कारण एकीकडे दिल्लीत अधिवेशन सुरू आहे, दिल्लीत अधिवेशन सुरू असताना दिल्लीत अधिवेशनामध्ये अयोध्येच्या प्रभू श्रीराम मंदिराची कायम चर्चा कानावर येते. पण आमच्या कीर्तनकार प्रवचनकार मंडळींशी बोलताना जाणवलं, जरी उत्तरेत अयोध्येची चर्चा असली तरी अजूनही महाराष्ट्राच्या मनात पंढरी आहे. कुणाच्या मुखात जय श्रीराम असलं तरी महाराष्ट्राच्या मनात रामकृष्ण हरी आहे. आणि म्हणून या कीर्तनकार प्रवचनकारांच्या हेल्थ कॅम्पमध्ये वेळ झाला, त्यामुळे यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आजचा हा विलक्षण योगायोग आहे सतीशजी, आपण जुळवून आणलात. आमचे भावनाताई असतील, प्रशांतजी असतील, यांनी हा जुळवून आणला. कारण मगाशी महबूबभाई तुमचं भाषण सुरू असताना मी आलो आणि भाषणात मला एक गोष्ट समजली की नंदीला कधी गाभाऱ्यात जाऊ दिलं नव्हतं, नंदिनी जाऊ दिलं नव्हतं. महबूबभाई त्याच्यापेक्षा वाईट असं होतं, जो घडणावळीचा दगड होता, ज्या घडणावळीच्या दगडातूनच भगवंताची मूर्ती बनली होती, त्या घडणावळीच्या दगडाला पायरीचा दगड करण्यात अनेकांनी धन्यता मानून त्याच्यावर पाय देण्याचा कायम प्रयत्न केला. आणि जेव्हा भगवंताला कळलं तेव्हा भगवंतानी पायरीच्या दगडाला भेटण्यासाठी तुझं माझं एकच नातं, तुझी माझी एकच जात, तुझं माझं एकच सूत्र म्हणून भगवंतानं पायरीच्या दगडाला भेटायला यावं आणि वर्षानुवर्षाची उपेक्षा नाहीशी करावी, तसा हा योग आदरणीय पवार साहेबांनी आज सतीजी तुमच्या कार्यक्रमाला येऊन तुमच्या अनेक वर्षांची ही खंत दूर केली. इतकंच नाही तर या संपूर्ण परिसराच्या जडणघडणीमध्ये म्हणजे सिडकोची निर्मिती असेल, म्हणजे आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी काय केलं असा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा समोर प्रश्न विचारण्याच्या आधी कानाखाली जाळ काढून विचारावं असं वाटतं, काय काय नाही केलं तेवढं सांग. मग ती सिडकोची निर्मिती असेल, अगदी माथाडी कायदा असेल, आमचे सातारा पाटण भागातले सुद्धा अनेक माथाडी कामगार या भागात राहतात. या माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठीची आदरणीय पवार साहेबांची धडपड असेल, हे सगळं या परिसरानं पाहिलं. पण मगाशी युवक अध्यक्षांनी कर्जतच्या शिबिराचा उल्लेख केला. खरं तर व्यक्तिगत कधी कुणावर टीका टिप्पणी करण्याची ही आमची भावना नाही, नसते, नसली पाहिजे, बरोबर ना? पण आमच्या गावात एक प्रसंग घडला. महबूबभाई, आमच्या गावात एक मंदिर होतं, मंदिरात एक पुजारी होता. बरं, पुजारी तेच करायचं जे तुम्ही सांगितलं सतीजींच्या बाबतीत व्हायचं, त्यामुळे देवाच्या दर्शनाला कधी जाताच यायचं नाही. देव भेटला नाही का जो तो पुजाऱ्याच्याच डोकर पायावर डोकं टेकवायचा आणि मागं यायचा. आमच्या जुन्नर आंबेगावच्या लोकांना सुद्धा पुजारी माहिती आहेत काय काय.
त्यामुळे पुजाऱ्यालाच सगळं महत्व प्राप्त झालं होतं. वर्षामागून वर्ष सरत गेली, लोकांना वाटायचं पुजारी देवाचं सगळं व्यवस्थित पूजा करतोय, अर्चा करतोय, म्हणून आपल्या पुजाऱ्याला नमस्कार करायचे, पुजाऱ्याला नमस्कार करायचे. एक दिवस काय झालं, पुजारीच म्हटला देवाने कधी चमत्कारच केला नाही. गेल्या काही महिन्यांपूर्वी देवाने कधी चमत्कारच केला नाही हे वर्षानुवर्ष पूजेचं पुण्य पदरात पडलेल्या अनेक पुजाऱ्यांना साक्षात्कार झाला. आणि मग जनतेने ठरवलं, ज्या पुजाऱ्याच्या पायावर डोकं ठेवत होतो त्याच्या डोक्यावर पाय ठेवायला इथून पुढे कमी करायचं नाही, ही भावना आज जनतेची झाली. आणि म्हणून जेव्हा कर्जतचं शिबिर झालं, हे कर्जतचं शिबिर झालं तेव्हा किल्ले रायगडानं डोळे वटारून पाहिलं. कारण ज्या रायगडच्या मातीचा उल्लेख केला, ज्या स्वाभिमानाच्या उदाहरणांचा उल्लेख केला, या किल्ले रायगडानं जेव्हा कर्जतच्या शिबिरामध्ये नकली आयाळ लावलेले सिंह डरकाळ्या फोडत होते तेव्हा त्या रायगडानं सुद्धा डोळे वटारून बघितलं, अरे माझ्या अंगा खांद्यावर खेळलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीच्या दरबारात उभं राहिल्यानंतर स्वाभिमानाची डरकाळी फोडली होती आणि आज त्याच मातीत येऊन दिल्ली शहरासमोर लोटांगण घालणारी माणसं बोलतायत. हा काय म्हटले? तेवढं एकच नाही, त्याला आईच म्हणतात. हा E D, C B I, income tax. बघा पत्रकार बांधवांनो, मी काहीच म्हणत नाही, जनता सब जानती है. त्यामुळे जनता इथून पुढे काय म्हणते, आता लग्नाचा सीझन आहे, बरीच लग्न असतात, बरोबर बरोबर ना? लग्न ठरवायच्या आधी काय करायला लागतंय? मुलीची मुलाची पत्रिका बघतात, बघतात का नाही? हा आता लोक म्हणायला लागली इथून पुढे मत द्यायच्या आधी राजकारणाची आईस पत्रिका आधी बघितली पाहिजे, कुठं ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचे ग्रह तर त्याच्या कुंडलीत नाहीत ना. कारण जर हे ग्रह कुंडलीत आले तर राहू केतू काय करतात ते माहित नाही, पण ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचे ग्रह आले तर पहिलं ग्रहण हे निष्ठेला लागतं. त्यामुळे इथून पुढे मतदान केंद्रात मतदान यंत्रावरचं बटन दाबताना ही आईसची पत्रिका बघायला मात्र विसरू नका. आणि म्हणून जेव्हा कर्जतच्या शिबिरामध्ये ज्या डरकाळ्या फोडल्या जात होत्या तेव्हा किल्ले रायगडाला प्रश्न पडला होता की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा दिल्लीच्या दरबारात उभे होते, काबूल ते बंगाल सल्तनत असलेला शहनशाह औरंगजेब समोर बसला होता, आताही अनेकांना जसा साक्षात्कार होतो की दिल्लीश्वरांची ताकद इतकी मोठी आहे की ती कोणी फोडू शकत नाही, ती कोणी मोडू शकत नाही, तसाच त्या काळातही साक्षात्कार होत होता. आणि त्यामुळे वतनदारी वाचवण्यासाठी अनेक जण दिल्लीश्वरासमोर लोटांगण घालत होते. आणि अशा प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीच्या दरबारात उभे राहिले. औरंगजेबाच्या मनात होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना दख्खनची सुभेदारी द्यावी आणि आपला मांडलिक करून घ्यावं. भावांनो, दख्खनची सुभेदारी म्हणजे स्वराज्याचं जे आकारमान होतं ना त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी होती ती दख्खनची सुभेदारी. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आकारानं मोठी असलेली दख्खनची सुभेदारी नाकारली. त्यांनी निवडला तो स्वाभिमान निवडला, तो स्वराज्याचा स्वाभिमान निवडला. आणि म्हणून आज साडेतीनशे वर्षांनंतर नाव घेतलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतलं जातं. कारण जर लाचारीच्या भावनेनं पायावर डोकं ठेवण्यासाठी मान झुकवली तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाहीत. आणि म्हणून फक्त पक्षांच्या शिबिरांमध्ये डरकाळ्या फोडणारे कधी दिल्लीश्वराला विचारू शकत नाहीत माझ्या कांद्याची निर्यात का बंद केली. दिल्लीश्वराला सांगू शकत नाहीत माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे. दिल्लीश्वराला सांगू शकत नाहीत माझ्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे का पळवलेत. अरे कुठला स्वाभिमान तुम्ही सांगता आहात आणि कुठला विकास सांगता आहात, हा प्रश्न आज जनता विचारते. त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं. मोठ्या प्रमाणावर महिला महाराष्ट्रातून गायब होतात याकडे दुर्लक्ष होतं. आणि होतं काय, मगाशी आदरणीय प्रदेशाध्यक्षांनी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांविषयी सांगितलं. सध्या सगळे पेपर वाचा, आमच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे हात बांधले गेलेत, त्यामुळे कुणाला किती स्क्रीन टाइम द्यायचा हे भलताच कोणतरी ठरवतोय, त्यामुळे त्या बिचाऱ्यांवर सुद्धा मर्यादा आल्यात. तुमच्यापर्यंत महागाईच्या बातम्या पोहोचल्यात, तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातून किती उद्योगधंदे गेले, त्याच्यातून किती तरुणांच्या रोजगाराच्या संधी गेल्या याच्यावरचं एखादं फीचर पोहोचलं? महाराष्ट्रातून एकूण गायब झालेल्या गेल्या सहा महिन्यात किती महिला गायब झाला याच्यावर कधी बातमी मिळाली? सातत्यानं तुम्हाला बातम्या काय द्यायच्या, तर ज्याने जाती जातीत भांडणं लागतील, ज्याने धर्माधर्मात भांडणं लागतील, कारण ही जाती जातीत धर्माधर्मात भांडणं लागली की महागाई, बेरोजगारी अशा महत्वाच्या प्रश्नांवरून तुमचं माझं लक्ष उडालं पाहिजे. आणि हे करण्यात ज्यांचा हातखंडा आहे त्यांना त्यांचे अंधभक्त, मी फार जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो, कृपया कोणी अपमान समजून घेऊ नका, कारण जेव्हा व्यवस्थेला प्रश्न विचारायचे बंद होतात जेव्हा व्यवस्थेला प्रश्न विचारायचे बंद होतात तेव्हा अंधभक्तांच्या टोळ्या तयार होतात आणि या अंधभक्तांच्या टोळ्या कुणाला तरी चाणक्य म्हणतात. अरे याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड आणि माणसं गोळा कर, याला कोणी चाणक्य म्हणतंय का? मला सांगा, याच्याकडून चार काहीतरी गोळा कर, त्याच्याकडून काहीतरी लुबाडून आण, अशा पुरुषाने पुरुषार्थ गाजवला असं म्हणतो की स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आणि उरातल्या हिमतीवर जो शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला पुरुषार्थ गाजवला म्हणतात. आणि हा पुरुषार्थ वारंवार पक्ष फोडून नाही तर सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातली गरिबाची पोरं घडवून या महाराष्ट्राला जर कोणी नेतृत्व दिली असतील तर ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली. आणि आत्ताची जी राजकीय परिस्थिती जर बघितली तर एक प्रसंग फक्त सांगतो. आमच्याकडे एका शेतकऱ्याचं वासरू कसायानं चोरलं. पाटील साहेब, शेतकऱ्याचं वासरू कसायाने चोरलं, कोतवालीत गेला शेतकरी, कोतवालीत गेला, पण कसाई लय हुशार. कसायानी सगळी ताकद लावली, अर्थ धनशक्ती लावली, ही धनशक्ती लावली, चाऱ्याची गाडी बोलवली. कोतवाल आपला बघतोय, शेतकरी शांतपणे बघतोय, हतबल आहे शेतकरी, पण कसायानं चाऱ्याची गाडी मागवली आणि कसाई वासराला चारा टाकायला लागला. वासराला चारा टाकला, नंतर सुनावणी सुरू झाली, कसाई निघून गेला, शेतकरी बिचारा बसून राहिला. दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला, रोज कसाई फक्त चाऱ्याची गाडी पाठवायचा. कोतवालाचा जो शिपाई होता तो कोतवालाकडे गेला, तो म्हणतो, साहेब मला वाटतं ते वासरू त्या कसायाचे. कोतवालाने विचारलं, वासरू कसायाचं कशावरून रे? तो म्हटला, अहो तो रोज चाऱ्याची गाडी पाठवतोय. कोतवाल म्हटला, बरं ठीक आहे, तू म्हणतो तो वासरू याच आहे. कोतवाल निकाल द्यायला बसला आणि त्या शेतकऱ्याच्या हातात कोतवालानं वासरू सोपवलं. तेव्हा शिपायाने विचारलं, कोतवाल साहेब निर्णय असा कसा दिला? कोतवालाने सांगितलं, कसायाकडं पैसा होता म्हणून तो चारा पाठवत होता, पण ज्याने त्या वासराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं तो शेतकरी रोज येऊन माझ्या कोतवालीत बसत होता. हे चित्र तुम्ही बघितलं, निवडणूक आयोगाच्या सुनावणीच्या वेळी पाहिलं. ज्या पक्षाला पंचवीस वर्ष तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, जो पक्ष वाढवण्यासाठी, ज्या पक्षाच्या नेतृत्वांना एक मान्यता मिळवून देण्यासाठी स्वतःच्या आजाराची पर्वा केली नाही, उन्हातानाची पर्वा केली नाही, अविरत धावत राहिले, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा निवडणूक आयोगात जाताना दिसले तेव्हा प्रत्येक स्वाभिमानी मराठी माणसाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आणि तेव्हाच महाराष्ट्रानं हा निर्णय घेतला की ज्यांनी अख्खी पंचावन्न वर्ष महाराष्ट्रासाठी चंदनासारखा देह झिजवला, त्या साहेबांवर ज्यांनी ही वेळ आणली त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच निर्णय हाच निर्णय पनवेलकरांनो आपल्याला घ्यायचा आहे. आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की ज्या रायगडच्या मातीत तू स्वाभिमानाची अत्युच्च दोन प्रतीक, दोन उदाहरणं घालून दिलीस, त्याच रायगडच्या मातीतून असा एलगार घुमू दे, अशी रणगर्जना घुमू दे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी ज्यांनी गद्दारी करण्याचा प्रयत्न केला, सोळाव्या शतकामध्ये गद्दारांना ज्या पद्धतीनं वागवलं गेलं त्या पद्धतीनं संविधानिक रीतीनं जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी एवढी शक्ती आमच्या पनवेलकरांना दे. पुन्हा एकदा सतीशजी पाटील या देखण्या नियोजनाबद्दल आपलं मनापासून आभार मानतो आणि रजा घेतो. धन्यवाद.